गेल्या काही दिवसांपूर्वी प्रादेशिक वन विभागाअंतर्गत येणाऱ्या स्थानिक वनपरिक्षेत्राच्या खाऱ्याटेंभू गावातील काही नागरिकांनी अजगराची चरबी काढण्याचे कृत्य केल्याची माहिती गुप्त सूत्रांकडून वनविभागाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने वनविभागाने संबंधित आरोपींना वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 कलम 9, 51, 1 अन्वये गुन्हा दाखल करून अटक केली व न्यायालयात हजर केले होते. ज्यामध्ये चारही आरोपींना धारणी न्यायालयाकडून 2 ऑक्टोबरपर्यंत वन कस्टडी देण्यात आली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुन्नाप्रसाद कासदेकर वय 34 वर्ष, परशुराम कासदेकर वय 40 वर्ष, काशीराम भिलावेकर वय 37 वर्ष, जितू भिलावेकर असे आरोपींचे नावे असून वन कस्टडी अंतर्गत या आरोपींकडून बरीच माहिती वनविभागाला प्राप्त होणार आहे. सदर प्रकारामध्ये मोठी चेन सापडण्याची सुद्धा शक्यता आहे. याआधी सुद्धा मेळघाटातून वन्य प्राण्यांच्या अवयवांची व इतर औषधांची तस्करी झाल्याचे निष्पन्न झाले आहे. हे सुद्धा तस्करी तर नव्हे ना, असा संशय मेळघाटातील वन्य अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. वन विभागातील कोणत्याही वन्य प्राण्यांना इजा पोहोचवणे, त्यांचे शिकार करणे, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अत्याचार करणे हा एक गुन्हा आहे. जर कुणी असे करताना आढळल्यास वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अन्वये तो गुन्ह्याचा पात्र असतो. तसेच कुणाला कोणत्याही प्रकारे वन्यप्राणी मृतावस्थेत आढळल्यास त्वरित वन विभागाला संपर्क करून माहिती द्यावी, असे पवन JIFS सहाय्यक उपवन संरक्षक प्रादेशिक वनविभाग यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.